नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गोमातेच्या चाऱ्यासाठी कोकरे महाराजांचं चौथ्या दिवशीही उपोषण सुरू. बैलगाडा शर्यत शिवसेना केसरी पर्व दुसरे उत्साहात. khed साठी मोहल्ला येथील उर्स उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या पारितोषिक रकमेत भरघोस वाढ. आता पाहूया सविस्तर वृत्त. khed तालुक्यातील लोटे येथे असलेल्या गोशाळेतील गोमातांना चारा मिळावा या प्रमुख मागणीसाठी 22 फेब्रुवारीपासून हबप भगवान कोकरे महाराज यांनी उपोषण सुरू केलं आहे. आज चौथ्या दिवशीही त्यांचं उपोषण सुरू आहे. khed तालुक्यातील गोशाळेच्या विविध मागण्यांसाठी गेल्या वर्षभरात 3 वेळेस आमरण उपोषण करण्यात आलं होतं. मात्र त्यावर मिळालेल्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं होतं. मात्र वर्षभरात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता अद्यापही केली गेलेली नाही. सध्या गोशाळेत असणाऱ्या 1100 गायींवर चाऱ्याअभावी उपासमारीची वेळ आली आहे. ही परिस्थिती राज्यातील इतरही गोशाळांची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. गोशाळेसमोर सध्या चाऱ्यासंदर्भात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या चाऱ्यासाठी संस्थेकडे कोणतीही आर्थिक तरतूद नसल्यामुळे पुढे करायचं काय हा प्रश्न उपस्थित झालाय. शासनाकडे बाकी असलेले अनुदानाचे 25 लाख रुपये हे देखील अद्याप न मिळाल्याने गोशाळा आर्थिक अडचणीत सापडली आहे. चाऱ्याअभावी संस्थेतील 1100 गायींचं जीवन धोक्यात आलं आहे. यासाठी शासनानं महाराष्ट्रातल्या गोमातेची भूक भागवण्यासाठी चारा आणि पाण्याची व्यवस्था करावी अशी विनंती या उपोषणाच्या माध्यमातून शासनाकडे केली आहे.
गेले 4 दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. याच्याकडे प्रशासकीय लेवलवरनं कोणी तुम्हाला संपर्क साधला? विविध सामाजिक संस्था आहेत तालुक्यात ज्या आज मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्य करतायत, त्यांनी कोणी तुमच्याशी संपर्क साधला आणि तुमची प्रामुख्यानं मुख्य मागणी काय आहे उपोषणासाठी?
आपली मुख्य मागणी एवढीच आहे साहेब, की महाराष्ट्रात आज जे पशुधन आहे, ज्या देशी गोमाता आहेत त्या गोशाळेमध्ये आहेत प्रत्येक ठिकाणी, आणि त्या गोमातांच्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आहे. एक बोटावर मोजणाऱ्या समजा एक 50-50 गोशाळा जर मोठ्या सोडल्या तर प्रत्येक गोशाळेमध्ये आज चाऱ्याची प्रचंड भीषण स्थिती आहे. गोपालांच्याकडे पैसे नाहीत, गोशाळा चालक आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, गोशाळेतून कुठलं उत्पन्न नाही, आणि त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की बाबा कमीत कमी चारा आणि पाणी या देशी गोवंशांना देण्यात यावं. आपल्या गोशाळेचा जो गेली 2 वर्षाचा प्रश्न आहे, हा जागेचा प्रश्न आहे.
लाईट बिल आम्हाला आजही साहेब 2.75 लाख रुपये लाईट बिल आहे. मी तुम्हाला आता दाखवतो तुमच्या याच्यावरती. 2.75 लाख रुपये लाईट बिल कुठून भरणार? माझी इथे काही कंपनी चालते, माझं काही कमर्शियल आहे, आणि जर तेवढंही शासन सवलत देत नसेल तर मग काय करायचं? दुसरी गोष्ट अशी आहे की इथल्या अनुदान जो आहे आमचं 25 लाख रुपये अडकलेलं, आज गायी माझ्या मरायला लागलेत गोठ्यामध्ये, त्यांना पुढ्यात टाकायला चारा नाही. तुम्ही एक वर्ष जर कागदी घोडे नाचवतच सगळ्या गोष्टी करणार नाही तर नाही म्हणून सांगा, भाऊ होणार नाही, मग काहीतरी त्यांना सोडून तरी देतो त्या गायींना. तर ह्या बिचाऱ्यांना जगवायचं कसं? असं मी एक कीर्तनकार आहे सामान्य साहेब, माझ्या मागं कुठलीही मोठी ताकद शक्ती नाही आहे. आणि म्हणून सरकारने याच्यामध्ये इगो न ठेवता, आम्ही सरकारबरोबर आहोत, आमचं आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, फक्त त्याच्या मागची पार्श्वभूमी, त्या माणसाची मानसिकता काय नेमकी आहे ही समजून घेऊन जर तोडगा काढला तर कायमस्वरूपी तोडगा नाही. तुम्ही सामाजिक संस्थांचं बोललात, पण तशी कुठली हिंदुत्ववादी संघटना जी गायींच्याबद्दल काम करते त्यांनी कोणी भेटही नाही आपल्याला दिलेली, किंवा कधी एक मुठभर चारासुद्धा आपल्याकडं त्यांच्या माध्यमातून नाही आलेला असं.
नुकत्याच झालेल्या मेळाव्यामध्ये केंद्रीय मंत्री श्री नारायण राणे साहेब, निलेश राणे साहेब आले होते. त्यांच्याकडून काही प्रयत्न म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे काही मागणी केलीत का या चाऱ्यासंदर्भात किंवा त्यांना काही संपर्क साधलात का?
नाही, राणे साहेबांच्याकडे मी चाऱ्यासंदर्भात मागणी केलेली नाही, कारण त्यांचेच इतर व्याप सगळे, ते केंद्रीय मंत्री आहेत. मध्यंतरी तुम्ही chiplun चा सगळा प्रकार बघितला, त्या एका माणसाला किती वेळ आपण हे करू शकतो? त्याने आमच्या विश्वकल्याण महोत्सवाला भरीव मदत केली होती. आणि जर एखादा माणूस मदत करत असेल आणि त्याच्याच मागं आपण सारखं तुम्हीच करा तुम्हीच करा सगळं तर होत नाही. आणि ते केंद्रातला विषय नाही आहे, हा राज्यातला विषय आहे. तर मग राणे साहेबांना किती वेळ त्रास द्यायचा आपण? एखादा माणूस, मोठा माणूस जर आपल्याला येतोय, आपल्याला आधार देतोय, तर रात्रंदिवस सगळंच त्यांच्या पुढं रडणं योग्य नाही ना. म्हणून आपण त्यांच्या पुढं हा विषय, जागेचा विषय मी त्यांच्याशी बोललोय, त्यांना प्रस्ताव वगैरे दिला. आता काय होतं ते बघूया. पण चाऱ्या संदर्भात मी साहेबांजवळ
स्थानिक आमदार, पालकमंत्री यांनी काय तुम्हाला सहकार्य केलं?
ना, स्थानिक आमदारांच्या त्रासामुळे तर या गोशाळेला 3 वर्ष उपोषण करायची वेळ आली ना, 2 वर्ष साहेब. आज जे गोशाळेवर हे दिवस आहेत, तुम्ही ह्या जंगल बघाल, हे कधीच जळत नव्हतं. हे स्थानिक आमदारांचा त्रास झाल्यानंतरच हे सगळं जळायला लागलं. स्थानिक आमदारांच्या त्रासानंतरच गोशाळेला अडचणी निर्माण झाल्या अनेक लोकांच्या माध्यमातून, किंवा तोपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं. त्याच्यामुळे स्थानिक आमदार येण्याचा काय प्रश्नच, आम्ही काय अपेक्षाही करत नाही त्यांची इथे.
पालकमंत्री?
तर पालकमंत्री साहेबांच्यापर्यंत हा विषय आता कसा पोहोचला, मी पत्र तर त्यांना दिलेलं आहे, पण त्यांचेही दौरे वगैरे आटपून येतील अशी अपेक्षा आहे. कारण परवाच्या कार्यक्रमाला स्वतः भैया सामंत सुद्धा आले होते आणि पालकमंत्री साहेब सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह आहेत. मला वाटत नाही की ते दुर्लक्ष करतील असं, पण त्यांच्या वेळात वेळ काढून ते येतील असा अंदाज आहे.
khed तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलं होतं. बैलगाडा शर्यतीचं दुसरं पर्व असून या स्पर्धा 25 फेब्रुवारी रोजी असगणी येथील मैदानात उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेसाठी एकूण 110 बैलगाड्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेला दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गुहागर विधानसभा मतदारसंघ शिवजयंती निमित्त यावर्षी शिवजयंतीनिमित्त शिवसेना केसरी या नावानं बैलगाडीच्या स्पर्धा आजगण येथे या विभागाच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षीसुद्धा ह्याच मैदानावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाडी स्पर्धा झाल्या. या बैलगाडी स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि कार्यकर्त्यांनी बनवले चांगलं मैदान, त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेल्या गाड्या जवळजवळ 111 गाड्या स्पर्धक या मैदानामध्ये घेऊन आलेल्या आहेत. आणि ही स्पर्धा अतिशय भरगच्च या ठिकाणी स्पर्धा झालेली आहे. या स्पर्धेला नागरिकांचा मिळालेला प्रतिसाद आणि म्हणून एकंदरीत हे सगळं आयोजन पाहिल्यानंतर यूट्यूबच्या माध्यमातून, इतर वाहिन्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा कोकणात होत असताना सगळ्यांना पाहायला मिळते. आणि म्हणून स्पर्धा होत असताना स्पर्धेचे जे गाडी मालक आहेत ते गाडी मालकाने जे बैलांची जी मेहनत घेतलेली आहे, गाडी मालकावरती त्यांचे असणारे जे गाडी चालवणारे ड्रायव्हर असतील, हे सगळं पाहिल्यानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या बैलांना, जनावरांना मेहनतीनं एक वेगळ्या पद्धतीने चांगले दिवस या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि कोकणामध्ये ही स्पर्धा नव्हती कधी. आपण कबड्डी, क्रिकेट आणि अन्य खेळ खेळत आलो, परंतु अशा पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेले 2 वर्ष ही स्पर्धा मोठ्या पद्धतीने या ठिकाणी होत आलेली आहे. आणि म्हणून मी khed शिवसेनेच्या वतीनं त्यांचं मनापूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो.
khed साठी मोहल्ला येथील दर्गा हजरत अरब शेख वली अल्लाह रह यांचा उर्स मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संदल मिरवणूक काढून दर्ग्यावर चादर चढवण्यात आली. या मिरवणुकीत हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा पुरुष आणि महिला या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाच्या रुपये 1.5 लाख पारितोषिकाची रक्कम आता रुपये 5 लाख, दुसऱ्या क्रमांकाच्या रुपये 1 लाख पारितोषिकाची रक्कम रुपये 3 लाख आणि तृतीय क्रमांकाच्या रुपये 75,000 पारितोषिकाची रक्कम रुपये 2 लाख अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आणि ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे क्रीडानगरी खेळाडू प्रेक्षकांच्या जल्लोषाने आणि टाळ्यांनी दुमदुमून गेली. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसेच ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्याने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा पुरुष आणि महिला सन 2023-24 ठाणे या स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेत एकूण 16 मुलांचे आणि 16 मुलींचे संघ सहभागी झाले. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर, क्रीडा मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, क्रीडा उपसंचालक नवनाथ फरताडे, ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह बाबूराव चांदेरे, मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज चषक ही कबड्डी स्पर्धा सुरू झाली आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून मनोहर जोशी सरांनी ही सुरू केली. आणि मला इथे आठवतं आहे की 96-97च्या सुमारास पहिल्यांदा ही स्पर्धा शिवाजी पार्क येथे पार पडली आणि यामध्ये बुवा साळवी यांचं मोठं योगदान होतं. आणि म्हणून शिवशाही कबड्डी स्पर्धा पहिल्यांदा देखील शिवसेनेने सुरू केली. 2 तपांपेक्षा जास्त काळ या स्पर्धेचा थरार क्रीडाप्रेमी अनुभवतायत आणि अतिशय मेहनतीने या स्पर्धेमध्ये सहभागी देखील होत आहेत आणि आपले खेळाडू मैदान देखील गाजवत आहेत. आणि म्हणून आपल्या मातीतला खेळ जगभर पोहोचवण्यासाठी अशा स्पर्धांचा मोठा हातभार लागणार आहे. आणि म्हणून राज्यातील खेळाडूंना वाव मिळण्यासाठी त्यांच्यातील टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, परंतु प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा या स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील आपल्या राज्याचं नाव लौकिक करू शकतात. आणि म्हणून या आयोजनाबद्दल मी मनापासून अभिनंदन आयोजकांचं करतो. मैदान देखील चांगलं एकदम केलेलं आहे. चांदेरे साहेब याच्या मैदानाचं खास वैशिष्ट्य आहे, म्हणजे त्याच्या मस्के यांचं नाव आहे ना, तसं मस्क्यासारखं मैदान आहे आणि म्हणून खेळाडूंना कुठेही त्रास होत नाही आणि खूप मेहनत या सगळी मंडळी आमचे मैदान बनवण्यासाठी घेत असतात. आणि म्हणून मी बाकी काय राजकारणाचं इथं बोलत नाही. राजकारणात कबड्डी सुरू आहे, एक दुसऱ्याचे पाय ओढायचं काम सुरू असतं, पण आपण आपलं काम करत असतो, इकडे तिकडे बघायचं नाही, आपलं काम करायचं. आणि अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करायच्या. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या. ठाणे महापालिकेला मी खास करून आयुक्तांचं अभिनंदन करीन की राज्य सरकारने 75 लाख रुपये या स्पर्धेसाठी दिलेत, परंतु महापालिकेने 1 कोटी 11 लाख रुपये दिलेले आहेत. राज्याचे पण आपण वाढवूया, काही काळजी करू नका. मी तात्काळ त्या बाबतीत जसं आपण इतर खेळांचे वाढवले, आपल्या एशियन गेममध्ये महाराष्ट्रातल्या खूप लोकांनी गोल्ड मेडल मिळवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यातले खेळाडू खूप हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, चातुर आहेत, टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये. आणि म्हणून आपण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची बक्षिसांची रक्कम देखील वाढवलेली आहे. नाशिकमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते, तिथे नॅशनल यूथ फेस्टिवल होता, त्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर खेळाडू आले होते. आणि म्हणून खेळाला संधी, खेलो इंडिया फिट इंडिया, आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील या खेळाडूंना संधी देण्यासाठी खूप काम करतायत. आणि खरं म्हणजे हा आपला तरुणांचा भारत हा देश आहे आणि म्हणून तरुणाईला अशा प्रकारच्या खेळातून संधी दिली पाहिजे, वाव दिला पाहिजे. यासाठी ठाणे महापालिकेसारख्या इतर महापालिकांनी देखील याचं अनुकरण केलं पाहिजे आणि आदर्श घेतला पाहिजे. हे खेळाडू जे आहेत हे खेळाडू खूप हुशार आहेत आणि म्हणून या मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बक्षिसाचं चांदेरे साहेब ठाण्यातले जे खेळाडू आहेत त्यांना देखील संधी नेहमी देत जा तुम्ही राज्यस्तरावर. खूप बघितलं आपण मगाशी, आज इथे खेळाडू आता खेळ आपला दाखवतील. कार्यक्रम देखील चांगले झाले. मगाशी गणपतीचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि तो जिम्नॅस्टिकचा, काय मुलं आहे ती, ही आपली ठाण्यातली आहे. आणि आपण त्यांना आयुक्त महोदय ते स्टेडियम त्यांना द्यायचं आहे ते देऊन टाका आणि त्यांना तिथे. आणि त्याचबरोबर आपण आपलं हे मैदानी खेळ आपले पडद्याआड जाऊ नये म्हणून, मुलं विसरू नये म्हणून राज्य सरकारने देखील प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मैदानी खेळ देखील आपल्या मुलांना आले पाहिजे, ते विसरता कामा नये, यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय. पूर्वी आपण मैदानी खेळ सगळे खेळायचो, परंतु आता थोडे कमी झाले, ते वाढले पाहिजे, यासाठी देखील राज्य सरकार प्रयत्न करते. पुन्हा एकदा मी सर्व खेळाडूंचं मनापासून स्वागत करतो. आणि जी बक्षिसाची रक्कम आहे ती 1 लाख रुपये आहे ना पहिल्या क्रमांकाला, हा 1.5 लाख आहे. तर पहिल्या क्रमांकाला किती? 1.5 लाख आहे. दुसऱ्याला 1 लाख, तिसऱ्याला आता मी या ठिकाणी जाहीर करतो पहिल्या क्रमांकाला 5 लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाला 3 लाख रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला 2 लाख रुपये, चौथ्याला 2 लाख. ठीक आहे, काय पैसे कमी पडणार नाही, कमी पडले तर मी देतो. खेळाडू मस्तपैकी आता काम आपलं खेळ दाखवा. आणि सगळे जे काही एवढे इकडे फूल भरलेले आहे समोर, हे क्रीडाप्रेमी जे आहेत, हे कबड्डीवर प्रेम करणारे सर्व लोक आहेत. आणि तुमचं देखील मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, आपलंही अभिनंदन. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धा 2023-2024 या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
National Union of Seafarers of India व नुसी अकॅडमी मार्फत जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मुलींसाठी भारतीय खलाशी क्षेत्रात भरती करणे आहे. त्या अनुषंगाने दिनांक 9 मार्च रोजी नुसी मरीन अकॅडमी आणि नुसीतर्फे शिबिर आयोजित केलं आहे. chiplun येथील साठे संकुल पहिला मजला नुसी कार्यालय या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराला नुसीचे जनरल सेक्रेटरी आणि खजिनदार मिलिंद कांदळगावकर हे उपस्थित राहणार असून नाविक आणि त्यांच्या कुटुंबातील मुलांना मार्गदर्शन करतील.
National Union of Seafarers of India यांना 127 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे महिला दिनाचं औचित्य साधून मुलींसाठी अल्प फीमध्ये प्रशिक्षण देण्यात येणार असून कोकणातील मुलींना ही सुवर्ण संधी आहे, असं मत नुसीचे जनरल सेक्रेटरी मिलिंद कांदळगावकर यांनी व्यक्त केलंय. नुसी मरीन अकॅडमी ही भारतातील अग्रगण्य अकॅडमी असून या अकॅडमीत प्रशिक्षण घेतलेले नाविक मर्चंट नेव्हीत कार्यरत आहेत. मात्र यावेळी मुलांबरोबर मुलींनीही काम करावं या संकल्पनेतून नुसी मरीन अकॅडमी गोवा येथे मुलींसाठी विशेष बॅच घेण्यात येणार आहे. या अकॅडमीतून कोर्स करून बाहेर पडलेल्या मुलींना भारतातील नामांकित अँग्लो ईस्टर्न कंपनीत नोकरीची संधी देखील मिळणार आहे. तरी कृपया मुलींनी या सेमिनारला उपस्थित राहावं असं आवाहन नुसीचे सरचिटणीस मिलिंद कांदळगावकर यांनी केलंय. मंडणगड शहरातील दुर्गवाडी येथे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या ओपन जिममध्ये लहान बालकांसह वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वच लोक आनंदाने या जिमचा लाभ घेत आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्या मतदारसंघातील निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी काम करणे हे काळाची गरज आहे आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी आमदार योगेशदादा कदम सदैव तत्पर आहेत. कधी कधी विकास काम फार छोटं असतं, पण त्यातून नागरिकांना मिळणारा आनंद आणि समाधान त्या कामाची मोठी पोचपावती देऊन जाते. वेरळ येथील पीर हजरत जलाल शाह बाबा यांचा उर्स गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी रोजी सालाबादप्रमाणे साजरा होतोय. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी MI Potrik यांच्या निवासस्थानावरून सालाबादप्रमाणे हजरत दादापीर सय्यद जैगुल आबिदीन साहेब कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 3 वाजता निघणार असून रात्री 9 वाजता संदल शरीफ मजार शरीफवर चढवण्यात येणार आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी सामील होऊन सहकार्य करावं असं आवाहन अब्दुल कादरी मोहम्मद इसाक पोत्रिक यांनी केलंय. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा बोरघर घोलपवाडी येथे शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी शालेय विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शन स्नेहगंध 2024 मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोरघर गावचे दानशूर शिक्षणप्रेमी उल्हास कोलते उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून बोरघर गावच्या सरपंच सौ धारा बोरकर आणि पंचायत समिती खेडचे माजी सभापती रामचंद्र आईनकर उपस्थित होते. या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून लाभलेले नातूनगर केंद्राचे केंद्रीय प्रमुख अंकुश उंडे उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन बोरघर गावचे माजी उपसरपंच गणपत पड्याळ यांनी श्रीफळ वाढवून केलं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जयराम चव्हाण आणि शिक्षणतज्ज्ञ अनिल पार्टे यांनी सर्व मान्यवरांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. शाळेचे मुख्याध्यापक अशोक पाटील यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. या सोहळ्यासाठी शिक्षक पतपेढीचे संचालक राजेंद्र चांदिवडे उपस्थित होते. तसेच अजित भोसले, परशुराम पेवेकर, लोहार सर, सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ, mumbai मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जयराम चव्हाण, शिक्षणतज्ज्ञ अनिल पार्टे, मुख्याध्यापक अशोक पाटील, शाळेचे पदवीधर शिक्षक नरेश ठोंबरे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे पदवीधर शिक्षक नरेश ठोंबरे यांनी केलं. khed तालुका धनगर समाज आयोजित धनगर चषक 2024 कबड्डी स्पर्धा ठरल्याप्रमाणे पार पडल्या. माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या 38व्या वाढदिवसाचं औचित्य साधून चाटवगावचे सुपुत्र सद्गुरू नाना कदम यांच्या माध्यमातून khed दापोली मंडणगड धनगर समाज तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा धनगर चषक म्हणून मोठ्या उत्साहात राबवण्यात आल्या. यामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी जय मल्हार सेवा संघ सनगर धनगरवाडी यांना रोख रक्कम 25,000 आणि भव्य चषक देऊन गौरवण्यात आलं. उपविजेता जननी वाघजाई प्रतिष्ठान वावे सातपाने यांना रोख रक्कम 15,000 आणि भव्य चषक देऊन गौरवण्यात आलं. तर तृतीय क्रमांक पटकावलेला संघ ग्रामस्थ मंडळ खोपी यांना 10,000 आणि भव्य चषक देऊन गौरवण्यात आलं. तसेच या स्पर्धेमध्ये एकूण 16 संघांनी प्रवेश घेतला असून वरील 3 संघ अव्वल ठरले. 18 गाव धवडे बांद्रीतील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप, जिल्हा परिषद चाटव शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी खेळाचे गणवेश वाटप, वरवली शाळेकरिता 50,000 रुपये आर्थिक मदत इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, देणगीदार सद्गुरू नाना कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, शिवसेना khed तालुका प्रमुख सचिन धाडवे, महेंद्र भोसले, chiplun तालुका धनगर समाज कार्यकर्ते लक्ष्मण येडगे, अहिल्यादेवी होळकर समाज सेवा संघ रामनगर येरवडा अध्यक्ष अशोक बुरटे, महाराष्ट्र कोकण धनगर मंडळाचे सचिव गणपत गोरे, वरवली गावचे सुपुत्र सुभाष गोरे, कुळवंडी गावचे भागोजी शिंदे, सुरेश शिंदे, पुण्याहून प्रवीणजी उतेकर, अशोक कदम, जिल्हा परिषद Ratnagiri माजी सदस्या सौ दर्शना मोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. khed तालुक्यातील दिवाणखवटी वावे सुवर्णकार समाज संघटनेतर्फे दिवाणखवटी वावे सोनारवाडी येथे मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमाने आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाला आमदार योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तरी या सोहळ्याला आणि दर्शनाचा भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेण्याचं आवाहन रमेश सागवेकर यांनी केलं आहे.
विश्वसारथी फाउंडेशन मंडळातर्फे जालगाव सुतारकोण येथे शिवजयंती उत्सवानिमित्त नाईट अंडरआर्म क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातील अंतिम विजेत्या संघाला चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी दापोलीचे माजी सभापती किशोर देसाई, संस्थेचे अध्यक्ष सागर रेमजे, उपाध्यक्ष मनोहर शिगवण, सुदेश कुटरेकर, शैलेश खळे, मंगेश शिगवण, आदित्य गावडे, आशिष वायंगणकर, प्रशांत खळे, उदय लिंगावले रेवाळे, संदीप देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. khed पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भांडसाहेब यांनी Lions Club of Khed City Khed तालुक्यामध्ये करत असलेल्या विविध सेवा कार्याचा गौरव म्हणून पंचायत समिती सभागृहामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लायन्सचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर भोजराज नाईक निंबाळकर, माजी प्रांतपाल जगदीशजी पुरोहित, उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले यांच्या प्रमुख उपस्थितीत लायन्स क्लब ऑफ khed सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे यांना मानाचा फेटा बांधून शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रशासनाच्या वतीने लायन्स क्लब तळागाळात करत असलेल्या कामाची दखल घेत हा विशेष सन्मान करण्यात आला.